नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. शुक्र प्रदोष व्रत का ठेवले जाते जाणून घ्या तारीख, मुहूर्त आणि पूजाविधी. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या शुक्ल पक्ष आणि त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत केले जाते. वेगवेगळ्या दिवशी येणारा प्रदोष वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. उदाहरण सांगायचे झाल्यास सोमवारी सोम प्रदोष आणि शुक्रवारी शुक्र प्रदोष. चांद्र दिनदर्शिकेनुसार शुक्र प्रदोष व्रत शुक्रवार तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केले जाईल. डिसेंबर महिन्यातील हा पहिला प्रदोष आहे. देवांचा देव महादेवाच्या उपासनेसाठी प्रदोष व्रत विशेष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार शुक्र प्रदोष व्रत केल्याने सुख आणि सौभाग्य प्राप्त होते आणि व्यक्तीचे जीवन आनंदी राहते. चला जाणून घेऊया शुक्र प्रदोष व्रताची तिथी, पूजा पद्धत आणि धार्मिक महत्त्व. शुक्र प्रदोष व्रत दोन हजार चोवीस चांद्र दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदयतिथी आणि प्रदोषकाल पूजा मुहूर्त लक्षात घेऊन प्रदोष व्रत शुक्रवार तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केले जाणार आहे. पूजेचा मुहूर्त. प्रदोष व्रतादरम्यान संध्याकाळी पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी प्रदोष काल पूजेची वेळ सायंकाळी पाच दोन ते आठ सहा अशी आहे. शुक्र प्रदोष व्रतात पूजा कशी करावी? शुक्र प्रदोष व्रतात फलाहार ठेवला जातो. या दिवशी सायंकाळच्या प्रदोष काळात शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानातून निवृत्त होऊन स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरातील मंदिराची साफसफाई करा. यानंतर शिवपरिवाराची पूजा करावी. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. शिव माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांची विधिवत पूजा करा. शिवलिंगावर जलाभिषेक करा. प्रदोष काळात स्नानातून निवृत्त झाल्यानंतर सायंकाळी स्वच्छ वस्त्र परिधान करून शिवाची पूजा सुरू करावी. शक्य असल्यास शिवालयातही जा. यानंतर शिवलिंगाला जल अर्पण करावे. शिवाला बिल्वपत्र, आक, फुले, धतुरा, भांग आणि फळे व फुले अर्पण करा. यानंतर पूर्व दिशेला तोंड करून शिव आणि माता गौरीची पूजा करावी. भगवान शिवाचा बीज मंत्र ओम नमः शिवायचा जप करा. शिवचालिसा पाठ करा आणि शेवटी शिवगौरीसह सर्व देवी देवतांची आरती करा. शेवटी पूजेदरम्यान झालेल्या चुकांची क्षमा मागावी आणि शिवाच्या आशीर्वादाने पूजेचा समारोप करावा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.